नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरातून अरबाज पटेल हा बाहेर झालेला आहे. अरबाजच्या जाण्याने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला तर काहींना अरबाजच्या जाण्याने खूपच आनंद झाला आहे. अरबाजच्या पाठोपाठ आता निक्कीला देखील या बिग बॉसमधून हाकलून टाका अशी मागणी प्रेक्षकांनी वाहिनीकडे केली आहे. अशातच या घरातून आता मोठी अपडेट समोर आली आहे. या घरात सूरजमुळे जान्हवीला दुखापत झाली आहे. यामध्ये ए आणि बी अशा दोन टीमा आहेत. त्यात ए टीममध्ये निक्की, वर्षा, डीपी आणि सूरज आहेत, तर टीम बीमध्ये अभिजित, अंकिता, पॅडी आणि जान्हवी आहे. मात्र लगोरी खेळताना सूरजच्या हातून जान्हवीला दुखापत झाली आहे. जर ही दुखापत गंभीर असली तर जान्हवीला आता या घरातून बाहेर व्हावे लागू शकते. कारण याआधी संग्राम चौगुले यांना हाताला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना हे घर सोडावं लागलं होतं. तर आता जान्हवीला जर ही गंभीर दुखापत झाली असेल तर तिलाही हे घर सोडावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.